Kolhapur दक्षिण विधानसभा मतदारसंघातील भाजप महायुतीचे उमेदवार अमल mahadik यांना विविध गावातील कार्यकर्त्यांचं मोठं पाठबळ मिळतंय. अनेक कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करून अमल mahadik यांना निवडून आणण्याचा निर्धार केलाय. दरम्यान Kolhapur लॉरी असोसिएशन आणि सरनोबतवाडीतील प्रमुख कार्यकर्त्यांनी अमल mahadik यांना जाहीर पाठिंबा दिलाय.
Kolhapur दक्षिण मतदारसंघातील भाजप महायुतीचे उमेदवार अमल mahadik यांच्या कामकाजावर प्रभावित होऊन ग्रामीण भागातील अनेक कार्यकर्ते भाजपमध्ये प्रवेश करतायत. करवीर तालुक्यातील सरनोबतवाडी इथल्या ॲडव्होकेट संभाजी माळी, सदाशिव अडसूळ, दीपक अडसूळ, गीता अडसूळ, नंदा अडसूळ, प्रमोद कांबळे, उपसरपंच विजया कांबळे, विजय स्वामी, रवी कांबळे, सुकुमार पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. माजी आमदार महादेवराव mahadik यांनी उपस्थितांचं स्वागत करून निवडणुकीनंतर गावातील विकास कामांना निधी कमी पडू देणार नाही अशी ग्वाही दिली. दरम्यान Kolhapur लॉरी असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी माजी आमदार महादेवराव mahadik यांच्या उपस्थितीत भाजपला पाठिंबा दिला. असोसिएशनचे अध्यक्ष सुभाष जाधव, उपाध्यक्ष भाऊ धोंगळे, खजानीस प्रकाश केसरकर यांच्यासह विजय भोसले, शिवाजी चौगुले यांचा त्यामध्ये समावेश आहे.